लय आई बापाचं गुणगान गात होती. बसला का नाही दणका? झाला का नाही काल मग अपमान? कालपासून वातावरण जरा वेगळं झालंय आमच्या घरचं. खरं काल कसं की हिनं काय म्हणले वाटतं त्यांना, तर ते यांना पटलं नाही. हिनं बोलल्याला त्या लोकांना पटलं नाही. पण ॲक्च्युली मला पहिल्यापासूनच माहीत आहे की ते कसे आहेत. तू काल जे म्हणत होती ना त्यांना, ते ऐकलं असतं तर खरंच फायदा झाला असता आपला. मी तर तुझ्या साईडनंच होतो, खरंच मी तुझ्या साईडनं होतो. काल तुझा फायदा झाला असा असता आपलाच, तुझा म्हणजे माझा पण म्हण. एक किस्सा आहे तर तो किस्सा सांगायचा आहे मला यूट्यूबवरती. तुला म्हणतोय ते सांगू? दे दे की मला नारळ दे की. सांगू काय सांग. हा हाय एक किस्सा सांगू?
काय? हां.
हा खरं बोलणार त्यामध्ये?
हां.
हा खरं बोलणार
खरं ते खरं, खोटं ते खोटं.
इमानदारीनं? हा
हां.
कोणता किस्सा आहे सांगू तुला?
हां.
माघार घ्यायची नाही आता. सांग म सांग म्हटलं ना सांगणार. इकडं तोंड करून बस असं कल्टी मार अशी. रोहन तू जा, कठीण चालू आहे का दुकान बघ, उठ जा, पळकी जा, तू कठीण करून ये. ए, जा रे आर्यन तू पण जा, जा उठ. तो किस्सा कोणता आहे माहिती आहे का? थांब थांब आता तू शांत बस. तो किस्सा आहे आपण गडावरती गेलेल्याचा. सांगू?
ते काय सांग, गप्प बसावं ग.
सांगू की आता मी सांगतोय, सांगू सांगू नको सांगू मध्येच अर्धा व्हिडिओ होऊन जायचा आणि कोणाला समजणारच नाही पुन्हा विषय का आहे ते. काय झालेलं, हिच्या मावशीचं होतं कार्यक्रम.
आणि अं, मग अं, कार्यक्रम होतं, त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं की बाबा आमचं कार्यक्रम आहे आणि तुम्ही तिथं या, कार्यक्रमात अं, या. मग अं, आमच्याकडं कसं की थोडासा आपला पैशा पा- पाण्याची अडचण होती आणि मी हिला म्हटलं की नाही नको जायचं म्हटलं, कारण आपल्याकडं पैसा पाणीच नाही आहे. तर ही काय बोलली की थोडीच आपल्याला तिथं काही खरेदी करायची आहे. जाऊ जेवण करू आणि येऊ परत. आणि ते कार्यक्रम त्यांनी केलं तर कुठं, त्यांच्या घरीच. मग अं, असं बोलल्याच्या नंतर चल चला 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 जाऊ म्हटले. आणि हे म्हणायला लागले की असं पण तुम्ही कधी मावशीच्या घरी नेत पण नाही आणि कधी आपण गेलो पण नाही आहे. पहिल्यांदा तर मी काय बोलते की ज- जाऊ म्हणून. तर अं, ठीक आहे म्हटलं. माझ्या खिशात फक्त आणि फक्त शंभरच रुपये होते. ठीक आहे म्हटलं, चल म्हटलं. आणि त्यावेळेस त्रिशा नव्हती, हे दोन्ही पोरच होते फक्त, रोहन आर्यनच. मग आम्ही अ, गेलो तिथे आणि अ, त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर त्यांचं ते काही जो कार्यक्रम होता तो काही सगळी तयारी झाली. पुन्हा त्याच्यानंतर तिथं जत्रा असते, अ, धाराशिवकडले जे आहेत ना त्यांना माहीतच असेल, गड गड म्हणतात बघा तिथं. तर अ, गेलो आम्ही तिकडं अ, जत्र यात्रेत तिकडे गेल्याच्या नंतर आणि जातानाच अ, केळी नेलतं ना आपण एक डझन का काय, हा वीस तीस रुपयाच तीस रुपये डझन का काय केळी होती. ते केळे आम्ही जातानाच घेऊन गेलेलो ना. पोरांना एक सांगितलेलं होतं की आपल्याकडं काही पैसे नाहीत, जत्रेत कसं खेळण्या वगैरे काय पण असत्यातच की. मग अ, यांना म्हटलेलं मी माझ्याकडं पैसे काही नाहीत, तुम्ही मला सतवायचं नाही, तुम्ही मला अ, असं रडायचं नाही, मला हे घेऊन द्या पप्पा ते घेऊन द्या असं म्हणायचं नाही. बरं त्यांनी अ, खरंच मला तिथं गेल्याच्या नंतर जत्रेत एक असा थोडा देखील मला त्रास दिला नाही आणि त्यांनी मला कोणतीच वस्तू मागितलीही नाही. मग अ, ते झालं आणि अ, मग त्याच्यानंतर अ, तिथं झालं असं की अ, नाही सांग आता तू काय बोलली, सांगा सांगा.
गप बेसाय.
मग आता का ग बसा म्हणते. मग तिथं आम्ही गेलो आणि उभारलेलो आम्ही चौघं, आम्ही एका साईडला असं कट्टा आहे तिथे, त्या कट्ट्यावरती बसलो होतो. आणि तिथं हिचा बाप, हिची एक बहीण, हिचे एक भाऊजी, ते तिघं होते. हिची आई काही नव्हती त्यावेळेस तिथे. ॲक्च्युली ती जत्रेत होती, परंतु साईडला कुठं तर असेल ती, त्या ठिकाणावरती ती नव्हती. मग अ, त्या लोकांनी तिथं खायला पेढा नसतो का आपला पेढा, पेढा माहिती आहे ना, मग जत्रेत मिळणारा पेढा, ते पेढा घेतलेला होता अर्धा किलो का काय.
हे बारकी बारकी होते त्यावेळेस. आर्यन असेल एक चार पाच वर्षाचा असेल आर्यन.
काय बोलूची?
किती वर्षाचा असेल आर्यन? केवढा असेल?
तीन तीन वर्ष राव. चार.
चार वर्षाचा आर्यन असेल आणि रोहन आपला पाच सहा वर्षाचा असेल मग समजा.
आबा जाऊन आठ वर्षाचा. नऊ.
हा चार
दहा. दहा किती?
असेल असाच. ऐक ऐक ऐक, स्टॉप स्टॉप. मग असेल काय, मला पण आठवत नाही वय त्यांचं. त्या लोकांना अर्धा किलो पेढा काय घेतलेला आहे हिचा बाप, हिची बहीण आणि हिचे भाऊजी तिघ बसून यांच्या समोर म्हणजे आमच्या समोर पेढा खात होते.
नऊ केला.
पर त्या लोकांनी माझ्या या पोरांना अर्धा पेढा देखील तोडून दिला नाही. पेढा म्हणजे अशी काय खूप अनमोल वस्तू. थांब ग त्रिशा, थांब थांब थांब. ते लोक जे माझ्या डोक्यात बसतात ना आणि त्या लोकांची जे काही इज्जत का करत नाही वाटतंय ना, ते या गोष्टीमुळे आहे. हे खरं नाही म्हणून तू सांग, पाठीमागं देव आहे, खोटं बोलायचं नाही. तीन लेकरा लेकराची आई आहे तू, पाठीमागं देव आहे. हे खरं नाही म्हणून तू सांग, खरं आहे का नाही तू सांग.
हाय का?
अर्धा पेढा माझ्या आर्यनला, माझा आर्यन कसं आहे माहितीये का, काही खाण्यापिण्याच्या वस्तू असल्या ना तो लाचरवाणी बघतो त्यांच्याकडं. माझ्या आर्यनला फक्त अर्धा पेढा तोडून दिला नाही त्या लोकांनी.
गप्पाई बापू.
तो दिवस कायम माझ्या लक्षात असणार आहे. फक्त अर्धा पेढा, कोणताही आईबाप असू द्या त्यावेळेस माझ्या समोर त्या माणसानं फक्त अर्धा पेढा तोडून दिला नाही. आयुष्यभर न विसरणारा तो दिवस माझ्या कायम लक्षात राहील. वेळ निघून जाते हो, प्रत्येकाची वाईट वेळ निघून जात असते, पण तो काळ कायम लक्षात राहतोय. कोण आपल्याशी कसा वागला, काय वागला, हे कायम आपल्या लक्षात राहते म्हणजे राहते. अर्धा पेढा दिला असता म्हणजे काय त्यांचं काय हे झालं नसतं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही शंभर मधले तीस तर आमचे त्या केळी घेण्यातच गेलेले होते. आणि त्यानंतर आम्ही गाडी घेतली छोट्या छोट्या, एक पन्नास रुपयाला दोन गाड्या काही तर. त्या आजीला मी म्हटलं की आजी माझ्याकडं पैसेच एवढे आहेत, म्हटलं पन्नासला दोन गाड्या द्या, कारण पोर आहेत बारकी बारकी आणि आमच्याकडे पैसे नाहीत, तुमच्या पण घरात तुमची पण नातवंड असतील. असं बोलल्याच्या नंतर त्यांनी ते दोन गाड्या दिल्या.
ते त्यांना दिलं. दहा रुपयाचा आम्ही धागा घेतला, हातावर बांधतात तसा, त्या धाग्याला तिघांच्या हातावरती बांधलं आणि हे बारके बारके होते. मग मी पेढा घेतला बाकी राहिलेल्या पैशांचा आणि त्यांना दिला. पण त्यांनी तो पहिला घास दिल्या दिल्या त्यांनी मला पप्पा तू पण खा म्हणून दिला. असे आता किलो नाही, दोन दोन किलो पेढे देखील मी वाटू शकतोय. त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, तुम्ही अर्धा पेढ्यासाठी माझ्या लेकरांचं त्यावेळेस माझ्या लेकरांना अर्धा पेढा दिला नाही. मी आज एवढं कमवलंय की आज दोन किलो पेढं मी तुमच्या तोंडावर टाकू शकतोय. त्या त्या लोकांना कायम कधी पण जेव्हा पण, आता कुठं तर एक प्रगती होत चालली आहे. खरं खोटं नाही सांगत मी, माझी प्रगती होते, पण एक ना एक दिवस त्या पेढ्याचा बदला हा नेताजी घेणार म्हणजे घेणार, आणि त्याशिवाय काय मी मरणार नाही.
कडेला काही बोलू
फक्त अर्धा पेढा जर माझ्या पोराला दिला असता त्या लोकांनी तोडून, त्यावेळेस माझं पण मन समाधान झालंच असतं. शेवटी ते पण त्यांचे नातवंड होतेच. एका पोरीच्या लेकरांना, नवऱ्याला, पोरीला घेऊन तो माणूस हसत खेळत समोर अर्धा किलो पेढा घेऊन खात बसलाय आणि माझ्या पोरांना फक्त अर्धा पेढा दिला नव्हता. तर त्या गोष्टीचा बदला मी घेणार म्हणजे घेणार, आणि त्यामुळंच कधी मी त्या लोकांची कदर करत नाही. हे तिला पण माहीत आहे आणि म्हणून ती पण कधी मला सोडून जात नाहीये. झालं गेलं सगळं ते होत असते, एक नाराजगी होती तिची, झाला सगळा मॅटर सॉल्व. ती कधी जाणार पण नाही आणि काय नाही. निघाला बोलता बोलता आज विषय निघाला म्हणून काढला तो विषय. कधी पण त्या पेढ्याचा विषय माझ्या लक्षात आलं, मनात आलं तर माझ्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण आर्यन कसा की तू खायच्या वस्तूतलं हे आहे, पानसट आहे, त्याला खायचं ते दिसलं ना तो बघतोय. फक्त अर्धा पेढा जरी दिला असता दोघांना एकामधून अर्धा अर्धा तोडून तरी मन समाधान झालं असतं की नाही. त्यामुळं त्या लोकांची मी कधीच इज्जत करत नाही, करणार नाही आणि केली पण नाही.
करणार केवढं.